संपूर्ण देशवासियांना राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याची उत्सुकता लागली आहे. लोकार्पण सोहळा डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी सर्व रामभक्त आतुर आहेत. बावीस जानेवारीला अयोध्येतील प्रभू श्रीरामांच्या अभिषेक सोहळ्याचे दूरदर्शनवरून थेट प्रक्षेपण होणार आहे. या स या सोहळ्यात सर्व लोकांनी व्हर्च्युअली सहभागी व्हावे, असे आवाहन Ram mandir ट्रस्टने केले आहे. देशभरातील प्रत्येक शहरात, गावात तसेच सार्वजनिक मंदिरात हा कार्यक्रम प्रसारित केला जाणार आहे. या सोहळ्याचे राम मंदिरातून सकाळी अकरा वाजता ते दुपारी एक वाजेपर्यंत थेट प्रक्षेपण होणार आहे. दूरदर्शनच्या डी डी न्यूज आणि डी डी नॅशनल चॅनलवर या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण केले जाणार आहे. या सोहळ्याच्या थेट प्रक्षेपणासाठी सुमारे चाळीस कॅमेरे बसवण्यात आले आहेत. नवीन तयार करण्यात आलेल्या राम मंदिराव्यतिरिक्त शरयू घाट, राम की पायरी, कुबेर टिळ्यावरील जटायू पुतळा अशा ठिकाणी कॅमेरे बसवण्यात आले आहेत. अयोध्येतील राम मंदिराचा लोकार्पण सोहळा देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवण्यासाठी durdarshan सज्ज आहे. जगभरातील अनेक भारतीय दूतावास आणि वाणिज्य दूतावासांमध्ये या ऐतिहासिक सोहळ्याचे थेट प्रक्षेपण केले जाणार आहे. शिवाय देशातील अनेक मंदिरांमध्ये आणि आजूबाजूच्या चौकात या कार्यक्रमाचे प्रसारण होणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.